तर आजच्या दिवशी आज आम्हाला जायचं होतं गावाकडे आणि सकाळी सकाळी विशूचं हेल्मेटसोबत असं काहीतरी चालू असतंय. आणि त्याच्यानंतर खाली आम्ही थोडं कोवळ्या उन्हामध्ये बसायला गेलो होतो, तर असं काहीतरी विशूचं चालू होतं. आणि त्याच्यानंतर मला इथे थोड्या कपड्यांच्या घड्या घालून घ्यायच्या होत्या, तर त्याच मी करून घेतल्या आणि कबडमध्ये छान कपडे ठेवून घेतले. त्याच्यानंतर आज जेवणामध्ये बनवले होते इथे बटाट्याची आणि टोमॅटोची मिक्स अशी सुकी भाजी, चिवडा होता, चपाती आणि असं काहीतरी जेवण होतं. आणि त्याच्यानंतर दुपारी इथे माझं आणि पिल्लूचं इथे नखं काढायचं चालू होतं. तर आधी विशूचे नखं काढून घेतले आणि आता विशू असा छान हात देतो नख काढताना आणि त्याच्यानंतर माझेही नख काढून घेतले आणि एवढे सारे नख आमच्या दोघांचे झाले होते. आणि इथे आम्हाला कुकर आणला होता, तर त्याचाच बॉक्स होता, तर विशूला त्याच्यावर चढायचं नव्हतं, त्याच्यावर चढून डान्सही करायचा होता. आणि संध्याकाळी हे जे फ्लॅग दिसतो आहे तो भक्तिशक्तीचा आहे आणि तो इथे आम्हाला जाताना दिसलेला, तर खूप छान दिसत होता, तर त्याचाच मी इथे थोडीशी क्लिप घेतलेली. तर.